नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं बार्शी रोडला परशुराम पार्कच्या पाठीमागे रिसेलचे रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. या रो हाऊसची साईज आहे 17 बाय 40. 17 बाय 40मध्ये हे 2 BHKचा रो हाऊस आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आसपासचा परिसर अगदी चांगल्या अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पाण्याची सोय अतिशय चांगल्या अशा पद्धतीने केलेली आहे. समोर तुम्ही बघू शकता, तशाच पद्धतीने गणेश मंदिरची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. वास्तूप्रमाणे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. अतिशय चांगल्या अशा पद्धतीने या ठिकाणी या रो हाऊसचं काम करण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, या रो हाऊसचं काम 2021-22मध्ये या रो हाऊसचं कन्स्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे. तरी एक रो हाऊस या ठिकाणी विक्रीसाठी रिसेलचा आहे. सर्वप्रथम तुम्ही बघू शकता पोर्च आहे. पोर्चमध्ये 6000 लिटरचा पाण्याचं टँक आहे. त्यानंतर आपण हॉलमध्ये एंटर झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे. अशाच बरोबर समोरल्या साईडला किचन आहे. किचनला चांगल्या अशा पद्धतीने व्हेंटिलेशनची या ठिकाणी सोय केलेली आहे. चला मित्रांनो, वर जाऊया. कॉमन टॉयलेट बाथरूम हे खालीच आहे. सर्वप्रथम वर आल्यानंतर एक तुम्हाला मास्टर बेड दिसेल. या ठिकाणी याला बाल्कनी अटॅच केलेली आहे. तुम्ही बघू शकता, आसपासचा परिसर हे चांगल्या अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी अजून एक बेडरूम या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी त्याला अटॅच टॉयलेट बाथरूमची सोय करण्यात आलेली आहे. फायनल टेरेसवरती पाण्याचे 2000 लिटरचे टाकी आहे. अतिशय चांगल्या अशा पद्धतीने आसपासचा एरिया बंगलो, रो हाऊस अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. रो हाऊस समोरील रोड हे आपले 20 ते 25 फुटाचे रोड आहे. रो हाऊसची दिशा हे पश्चिम दिशा आहे. रो हाऊस समोर तुम्ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग करू शकता. हे प्रॉपर्टी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे. तरी मित्रांनो, या प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र अगदी क्लिअर आहेत. या प्रॉपर्टीवर तुम्ही लोन सुद्धा करू शकता. प्रॉपर्टीचं आसपासचं लोकेशन तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने प्रॉपर्टीचे शेजारी असणारे घर, प्रॉपर्टी शेजारी राहणारे लोक, चांगले एज्युकेट लोकांची या ठिकाणी सोसायटी तयार झालेली आहे. तरी या प्रॉपर्टीची किंमत 42 लाख रुपये सांगण्यात येत आहे. बैठकीमध्ये थोडंफार कमी जास्त होईल. प्रॉपर्टीचं लोकेशन पाहण्यासाठी किंवा अधिक माहिती घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपर्क करावा. अशाच पद्धतीचे प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.